नमस्कार प्रेक्षकांनो, तुम्ही पाहतात आपला आवाजचा विशेष कार्यक्रम आवाज जनमताचा. आज आवाज जनमताचा या विशेष कार्यक्रमाअंतर्गत आपण आलो आहोत मावळ लोकसभेच्या पिंपरी विधानसभेमध्ये आणि एकंदरीत जर आपण पाहिलं तर पिंपरी विधानसभेच्या सर्वात मोठ्या भाजी मंडईत आपण आहोत, ज्याचं नाव आहे लाल बहादूर शास्त्री भाजी मंडई, जी पिंपरीमध्ये आहे. आणि एकंदरीत आपण या ठिकाणी जे आहे, या ठिकाणचे भाजी विक्रेते असतील, या ठिकाणी भाजी खरेदीसाठी आलेले नागरिक असतील, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत 2024च्या मावळ लोकसभा निवडणुकीमध्ये या ठिकाणाहून कोण खासदार म्हणून निवडून जाईल. एकंदरीत जर आपण पाहिलं तर या ठिकाणी शिंदेच्या शिवसेनेकडून विद्यमान खासदार श्रीरंग बारणे हे मैदानात आहेत, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे जी शिवसेना आहे या पक्षाकडून जे आहे संजोग वाघेरे पाटील हे देखील मैदानात आहेत. या दोघांमध्ये लढत कशी होणार आहे हे आपण आजच्या या कार्यक्रमाअंतर्गत नागरिकांकडून जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. निवडणूक लागली, माहिती आहे मावळ लोकसभेची?
हा.
कोण आहे दोन उमेदवार?
पण श्रीरंग बारणे अजून सर नाही माहिती.
दुसरा उमेदवार?
नाही माहिती.
बरं. दोन्ही उमेदवार शिवसेनेचे आहेत. एक शिंदेच्या शिवसेनेचे आणि एक उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे. शिंदेकडून श्रीरंग बारणे आणि उद्धव ठाकरेंकडून संजोग वाघेरे पाटील.
बरोबर.
कोण वाटतं निवडून येईल?
तसं श्रीरंग बारणेंचं काम चांगलं आहे बऱ्यापैकी, म्हणजे दोन टर्म तेच होते. संसद रत्न आहेत.
विकास कामं झाले मागच्या 10 वर्षात त्यांच्या मार्फत?
बऱ्यापैकी झाली तसं म्हणतोय, कारण की मेट्रोचे वगैरे प्रकल्प त्यांच्याच ह्याच्यात झाले.
बर, बर.
एक पिंपरी एक चिंचवड असं लढत आहे.
काय वाटतं?
ते मोठ्या फरकात निवडून आले पाहिजे असं वाटतंय. आप्पा येऊ शकतात, कारण की त्यांची कामं बऱ्यापैकी इकडे मावळात भरपूर आहेत. का तसं संजोग वगैरे यांचं फक्त pcmc मध्येच आहे, नगरपालिकेच्या अंडर काम आहेत त्यांचे फक्त.
ठीक. आता मावळ लोकसभा निवडणूक लागलेली आहे, काय वाटतं, यंदा आपल्याकडे दोन उमेदवार आहेत, दोन्ही शिवसेनेचे आहेत. एक श्रीरंगाप्पा बारणे आणि दुसरे संजोग वाघेरे पाटील. काय वाटतंय, कोण खासदार म्हणून निवडून जायला पाहिजे? तुम्ही कोणाला मतदान?
आता मग आपण त्याला वोटिंग केलं, ते नाही आलं, मग काय करायचं?
बरं.
असं बी.
तुमचं काय वैयक्तिक काय म्हणते, कोण निवडून जायला?
काय म्हणतात, श्रीरंग बारणे म्हणतात.
बरं, नाम बताओ.
सगाराम चौधरी.
क्या लगता है, मावळ लोकसभा का इलेक्शन लगा है, इस टाइम कौन चुन के जाएगा, खासदार श्रीरंग बारणे या नए उम्मीदवार संजोग वाघेरे?
नहीं। श्रीरंग बारणे.
श्रीरंग बारणे चुन के जाने चाहिए, क्यों लगता है ऐसा?
नहीं, अच्छा आदमी है, काम भी अच्छा करता है.
10 साल में, पिछले 10 साल में काम किया है?
क्या क्या.
ठीक. अगर संजोग वाघेरे और श्रीरंग बारणे, ये दोनों में जो लड़त है, क्या लगता है, कैसा चुनाव होगा दोनों?
दोनों को तो टक्कर है, ऐसा तो दोनों को टक्कर है, लेकिन छिनर बापा बारणे ना जीत के आएंगे.
अच्छी टक्कर जीत के आएंगे, ऐसा आपको विश्वास है?
लग रहा विश्वास.
हो, लोकसभा निवडणूक लागली, माहिती आहे? काय वाटतं, यावेळेस दोन उमेदवार आपल्या समोर, श्रीरंग बारणे विरुद्ध संजोग वाघेरे पाटील, कोण निवडून येणार?
श्रीरंग बारणे.
काय वाटतं असं?
कारण की ते पहिले पण आलेत नाही निवडून.
बर, पहिले पण आले म्हणून तेच निवडून येतील असं वाटतंय?
तेच वाटतं.
का पण असं काय विकास झाला 10 वर्षात? मागच्या मागच्या दोन टर्म ते खासदार होते, विकास झालाय?
झालंय, थेरगावला बरं सुविधा वगैरे.
काय वाटतंय एकंदरीत वातावरण पाहता, म्हणजे महायुतीचा उमेदवार येईल का महाविकास आघाडीचा?
महाविकास आघाडीचाच येणार.
का असं वाटतं?
ते चांगले काम करतील असं वाटतं नाही का, म्हणजे भविष्यात काहीतरी त्याच्यामुळे ते येतील असं वाटतंय, भविष्यात चांगली सुधारणा महाविकास आघाडी.
महाविकास आघाडीचा उमेदवाराला निवडून देणार.
हो.
नाव काय आपलं?
विठ्ठल जगताप.
राहायला कुठे तुम्ही?
पिंपळे बरोबर.
पिंपळे गुरवमध्ये. आपला पिंपळे गुरवचा भाग देखील मावळ लोकसभेत येतो, चिंचवड विधानसभा येते.
बरोबर. हो, बरोबर.
काय वाटतं यावेळेस लढत कशी होईल?
लढत होईल, परंतु बारणे येणार.
बारणे येणार. काय वाटतं?
मोदी.
बारणे काय येतील?
मोदीमुळे.
हा?
पीएम कोणाला करायचं त्याच्यावर डिपेंड आहे. पीएम मोदीला करायचं तर बारणे येणार.
बर, म्हणजे बारणे स्वतःच्या जीवावर येतील का मोदींच्या जीवावर, काय म्हणायचं?
लढत होईल, मोदीच्या सपोर्टनं बारणे निवडून येतील.
बर, काय वाटतं, मागच्या 10 वर्षात कामं झाली बारणेंची?
बऱ्यापैकी झालं.
बऱ्यापैकी झाली. पण यंदा मंडईकरांमध्ये कुठेतरी संमिश्र प्रतिक्रिया यावेळेस.
असतं, प्रत्येकाच्या अपेक्षा पूर्ण होत नाही.
बर बर
कोणी आलं तरी अपेक्षा अधुरी राहणारच आहे. परंतु जे पण आहे ठीक आहे, ओके.
म्हणजे असं म्हणायचं की बारणेंनी 10 वर्षात कामं केली आहे मागच्या?
ठीक. बारणे म्हणण्यापेक्षा मला मोदींनी काम केले, मोदीला द्यायचं आपलं वोट. त्या उद्देशानं मोदी.
पण जर बारणे ठाकरेंबरोबर असते तर तुम्ही मतदान केलं असतं का त्यांना?
मोदीला कोण सपोर्ट करतात ते डिपेंड आहे आपलं, महत्वाचं आहे.
मग तुम्हाला घेणं देणं नाही?
मला कोणी येणार, उमेदवार कोणी घेणार नाही, जो मोदीला सपोर्ट कराल तो.
बर, काय वाटतं, मोदीच का वाटतं तुम्हाला यावेळेस?
चालेल. पर्याय कोण आहे? ऑप्शन काय आहे का? काहीच नाही.
म्हणजे मोदींसमोर कोणच नाही.
आणि झाले. हो, 10 वर्षाचे बघितलं कार्यकाल तर मोदीचा साहजिक चांगला आहे.
बर बर पण आता कसं पाहताय, कारण लढत दोन्ही स्ट्रॉंग उमेदवार आहेत.
काय हरकत?
मागच्या वेळेस जोरात होईल.
नाही, लढत होईल. लढत होईल, पण तो बारणे
पण मागच्या वेळेस 2,15,000 मिळाले, यावेळेस काय वाटतंय, जास्तचे लीड
विन होणार एवढं म्हणतो. आता काय होईल त्या आकड्यानुसार.
माझं मत आहे की श्री आप्पा बारणे.
आप्पा बारणे का असं वाटतं?
कारण मावळापासून त्यांनी इथपर्यंत पूर्ण काही कामं केलेली आहेत.
काम झालेली विकास?
झाले, विकास कामं झाले, म्हणजे रोडचे कामं झाले, पुन्हा बाहेरचे रस्ते, दिवे बत्ती वगैरे सगळे कामं त्यांनीच केलेले आहेत ना. मला वाटतं की याविषयी बी तेच येतील असं अंदाज.